उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या दुर्घटनेचा निषेध करण्यात आलाय. सुषमा अंधारेंच्या नेतृत्वात ठाकरेंच्या पक्षाकडून आंदोलन करत निषेध करण्यात आला आणि दुसरीकडे नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन करत सरकारचा निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करत सरकारचा निषेध करण्यात आला. तर आज शिवसेना आक्रमक झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज मोठं आंदोलन करण्यात येत आहे. पुणे आणि नाशिकमध्ये आंदोलन झाली आणि यावेळी नारायण राणे, नितेश राणे यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले. पुणे शहर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. आक्रमक असं हे आंदोलन झालं. काल मालवणमध्ये मोठा राडा झालेला होता आणि त्या पार्श्वभूमीवर आज हे निषेधाचं आंदोलन झालं.
पत्रकारांच्या अंगावर धावून जाणं, पोलिसांना दमदाटी करणं, पोलिसांच्या अंगचटीला येण्याचा प्रयत्न करणं, हे सगळं लॉ अँड ऑर्डर विस्कळीत करण्याचा प्रकार हा दस्तूर खुद्द गृहमंत्र्यांच्या मुळे चालू आहे. आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की नारायण राणे आणि त्यांचे चाराने बाराने या कळसूत्री बाहुल्या आहेत. मुख्य देव सूत्रधार जे आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत. सूत्रधारांची इच्छा आहे का की maharashtra कायम सांप्रदायिक विभाजित झाला पाहिजे, maharashtra कायम अशांत राहिला पाहिजे? देवेंद्र फडणवीस नावाच्या सूत्रधारांनी आता उत्तर देण्याची गरज आहे की नारायण राणेला तुम्ही जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त maharashtra अशांत करण्यासाठी मोकळा सोडलेला आहे का? जो माणूस दीड फुटाचा सुद्धा पुतळा उभा करू शकत नाही, ज्याचं काम दीड फुटापेक्षा कमी पुतळे उभे करण्याचं होतं, अशा माणसाला एवढं मोठं काम का दिलं गेलं? याच्या जेव्हा आम्ही खोलात जातो तेव्हा असं लक्षात येतं की हा माणूस म्हणजे कोण आहे, तर हा जयदीप आपटे. हा जयदीप आपटे सोबत नितेश राणे दिसत आहेत. नितेश राणेचा आणि जयदीप आपटेचा हा कुठला दोस्ताना घरात कुणी नसताना आहे ते सांगितलं गेलं पाहिजे. जयदीप आपटे आणि नितेश राणे यांची दोस्ती कदाचित त्यामुळेच सिंधुदुर्गातल्या मालवणमध्ये पुतळा उभा करायचा आहे, जिकडे नितेश राणे आपल्या बापाचा माल असल्यासारखे वागताहेत तिथे जयदीप आपटेला बोलावलं जातं. हा काय संदर्भ आहे, ये रिश्ता क्या कहलाता है, याच्यावर उत्तर देवेंद्र फडणवीसांनी द्यायला हवं.
Zee चोवीस तास.